तर तुम्ही माझ्या मागे बघू शकता की सगळी चिकूची झाडं आहेत आणि आज थेट मी तुमच्याशी आमच्या चिकूच्या बागेतून बोलतीये. नमस्कार, मी Gauri Patil. तर आता साडेपाच पावणे सहा झाल्यात, त्यामुळे सूर्य पण मावळतोय. अ, हवा हवेत मस्त गारवा आहे आणि छान वाटतंय, थंडावा आहे सगळा. आणि थोडा थोडा पक्ष्यांचा आवाज पण येतोय, चिकूचा वास पण येतोय. चिकू पिकलेली आहेत त्यामुळे थोडा थोडा वास येतोय. तर छान वाटतंय, मस्त मधाळ असा गोड वास आहे. तर व्हिडिओ एडिट करत होते तर विचार केला की इंट्रो शूट करायचा आहे तर लगेच जाऊन येते. मग इकडे आले. इथे आलं की कसं शांत वाटतं आणि त्यामुळे काही बोलायचं असेल तर ते डायरेक्ट तुमच्यापर्यंत असं छान पोहोचतं, कुठलाही डिस्टर्बन्स नसतो, म्हणून मला छान वाटतं इकडे बोलायला. तर थोडं थोडं इकडून सूर्यकिरण पण येतं आणि छान वाटतंय. अ, तर व्हिडिओ करण्याचा विषय असा आहे आजचा की मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच की आपण मेहंदीचा व्लॉग केलेला, तर त्याला पण खूप चांगले व्ह्यूज आलेले आहेत आणि त्यासोबतच मी त्याचंच एक शॉर्ट्स पण अपलोड केलेली यूट्यूबलाच, तर त्याला पण तेरा हजार व्ह्यूज आले. आणि सेम शॉर्ट्स मी इंस्टाग्रामला आपला एक पेज आहे Gauri Patil नावाचं, तर तिकडे पण अपलोड केलेला आणि त्याच्यावर त्याला अडीच लाख व्ह्यूज आलेले आहेत. तर तुमचे सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. जर तुम्ही फॉलो करत नसेल इंस्टाग्रामला तर गौरी डॉट पाटील अंडरस्कोर असं माझं I D आहे, ते मी समोर देतेच, फॉलो करा. आप अशा अनेक छोट्या छोट्या व्हिडिओज मी तिकडे टाकत असते. दिवसा मी काय करते, काय चालू आहे, ते सगळे अपडेट्स तिकडे असतात, तर नक्की फॉलो करा. आणि मेहंदीचा पण जर व्लॉग पाहिला नसेल तर नक्की बघा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसंच आय बटनवर देते. आणि अशा अनेक प्रकारच्या व्हिडिओ आपण पोस्ट करत असतो, रेसिपीच्या म्हणा, ट्रेडिशनल गोष्टी म्हणा, परंपरा म्हणा, रीती म्हणा, हे सगळं मी पोस्ट करत असते. सोबत मॉ मॉडर्नायझेशनच्या पण सगळ्या गोष्टी असतात, तर सगळ्या व्हिडिओज बाकीच्या पण बघा, मला खात्री आहे की तुम्हाला नक्की आवडतील. आणि Like, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा व्हिडिओ असा आहे की तो मेहंदीचा झाला आणि आता Lagnachi tayari चालू होती, म्हणजे मंडपाचं डेकोरेशन आणि सोबतच मयेरं. तर मुलीची मयेरं चालवली जातात आमच्या इकडे. तर ती एक परंपरा असते आणि ती काय असते, ते कसं करतात ते मी सगळं आज तुम्हाला सांगणार आहे. आणि सोबतच हळद पण फोडली तर ते पण सगळं आपण बघणार आहोत. पण ह्या रीती, हे कल्चर, हे जप आपणच जपलं पाहिजे. तर माझ्या व्हिडिओजच्या माध्यमातून मी ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते. तर जास्त काय वेळ नाही घेत, आता आपण सुरुवात करूया. तर माझा भाऊ म्हणजे मोठ्या बाबांचा मुलगा, वहिनी आणि माझी एक चुलत काकी जिला मी आई म्हणते, असे तिघंजणं कुंभाराकडे मयेरं आणायला गेले. मयेरं म्हणजे काय, तर मडकी असतात ती, तीन मडकी लागतात आणि त्याच्यावर एक पणती असते. तर अशी मयेरं आणि सोबतच धाणे पण आणायला गेली. तर मयेरं ही मुलीची असतात, जी चालवावी लागतात म्हणून लागतात, आणि धाणे हे मुलाला आणि मुलीला पण लागतात. ती का लागतात, तर ती पाच मडकी असतात, चार मोठी आणि एक लहान. तर ते नवरे नवरा किंवा नवरीची आंघोळ करायला लागतात म्हणून ती मडकी आणली. तर पूर्वी काय असायचं की दळणवळणाच्या सोयी नसायच्या, म्हणून मग ती एका टोपलीत ठेवली जायची आणि डोक्यावर ती बाजार असेल किंवा काय असेल तिकडनं मग घरी नेली जायची. तर तशीच मग माझ्या वहिनीने ती डोक्यावर घेतली आणि गाडीत ठेवली आणि मग घरी आणली. ती घरी आणल्यावर मग आईने ओवाळणी केली आणि त्यानंतर ती घरात ठेवली. मयेरं कोण चालवतं आणि ती का चालवली जातात? आत्या मयेरं चालवते, आत्या किंवा घरातली मोठी मुलगी जिचं लग्न झालेलं असतं. त्याचं कारण असं असतं की मुलीची मयेरं चालवली जातात. तर लहानपणापासून ज्या मुलीचं लग्न होणार असतं त्या मुलीने माहेरात तिच्या जे काही सुख अनुभवलेलं असतं, जे तिचे हट्ट पुरवलेले असतात, जे सगळं तिने अनुभवलेलं असतं, ती सेम गोष्ट आत्याने किंवा त्या घरातल्या मोठ्या बहिणीने पण अनुभवलेली असते. आणि एक जर माझं लग्न आहे तर माझ्या मनात एक हुरहुर दाटलेली असते की आता लग्न झाल्यावर मग कसं होईल, सगळं व्यवस्थित होईल का, मी सगळं तिकडे व्यवस्थित करू शकेन का, हे सगळं मनात प्रश्न असतात. आणि मग तेच एका ते मयेरं चालवण्याच्या उद्देशाने ती आत्या असं दर्शवते की हा सगळं व्यवस्थित होतं, मी पण तुझ्या वयात असताना मी पण ह्या सगळ्या गोष्टीतून गेलेली आहे, सगळं व्यवस्थित होतं. आणि एक मयेरं घरात म्हणजे ओटीवरून घरात चालवली जातात. याचा अर्थ असा असतो की तू ज्या इथल्या ज्या गोष्टी अनुभवलेल्या आहेत त्या इथेच राहू दे, तुझं पुढे नवीन आयुष्य चालू होणार आहे, त्यामुळे ह्या गोष्टी कंपेअर करू नकोस आणि सगळं व्यवस्थित कर. तर इथल्या गोष्टी इथे आणि तिथल्या गोष्टी तिथे, ते तुझं एक वेगळं आयुष्य आहे, ते व्यवस्थित जग किंवा व्यवस्थित सगळं तू सुरुवात कर आणि सगळं व्यवस्थित निभाव, हे हे सांगण्याचा त्याच्यामागचा हा अर्थ असतो आणि म्हणूनच मयेरं चालवली जातात.
पूर्वा काय करतेस?
तर आपण बघू शकतो इकडे एक पाटा घेतलाय, त्याच्यावर हळद ठेवलेली आहे आणि वरवंटा पण घेतलाय, त्याच्यावर एक सुपारी आहे आणि पैसे आहेत. तर ही सुपारी फोडली जाईल आणि ह्या सवाष्णी आहेत तर ह्या ते फोडतील. आणि इकडे सगळी पारंपरिक गाणी चालू आहेत. तर ही आई मला जसं इन्स्ट्रक्ट करत होती तसं तसं मी सगळं करत होते. तिने मला आधी फ विडा ठेवायला सांगितला, त्याच्यानंतर मग फूल वगैरे वाहून आणि मग तिकडे नमस्कार करायला सांगितला, तो केला. त्याच्यानंतर मग चौरंगाला पण नमस्कार केला, मग मी चौरंगावर बसले. मग वहिनींनी पाट्याची पूजा केली आधी, त्यानंतर मला पण ओवाळलं आणि त्यानंतर मग ओवाळून झाल्यावर तांदळाने पोखलं पण, असं सगळ्यांनी केलं. तर लग्नाची हळद फोडताना पण एका विशिष्ट पद्धतीने फोडली जाते. तर ज्या सवाष्णी असतात त्या नवरीला विचारतात की हळद फोडली की फोडायची आहे, असं चार वेळा विचारलं जातं आणि ती चार वेळा नवरी म्हणते की अर्धी फोडली आणि अर्धी फोडायची आहे आणि मग पाचव्या वेळेला हा फुटली असं म्हणावं लागतं. तर आज रात्री फोडलेली हळद आता उद्या नेऊन देवळात दाखवणार, म्हणजे देवाला लावणार आणि मग तीच हळद नवरीला लावतात आणि जर नवरा असेल तर नवऱ्याची उष्टी हळद मग नवरीला पाठवली जाते. तर आपण बघू शकतो इकडे आता मस्त कटआउट रेडी करायला लावलं आहे. तर असंच असतं आमच्या घरात, कधी पण कोणाचं लग्न असलं किंवा कुठलंही कार्य असलं तरी पण सगळे असे एकमेकांना सहकार्य करतात. आता पण तुम्ही बघू शकता ही सगळी घरची माणसं आहेत आणि सगळेजण मदत करायला आलेले आहेत. तर अशा प्रकारे सगळ्या माझ्या ताया वगैरे आल्या आहेत.
धैर्य काय करतो? धैर्य उई काय करतो?
फुल तोडतो, डेकोरेशन करतोय.
काय करतो?
बघ ना. ए चल बॅग घ्यायला चल.
हाय. ओय त्या त्या ह्याच्यातून बघ, ह्याच्यातून बघ.
तर आता मस्त पूर्वाने हे पण कटआउट रेडी केलंय.
या ह्याच्यात त्या त्या गोल ओ रांगोळी काढतो तू? मग काय करतो? काय करतो? करतो काहीतरी करतो. आजपासूनच तयारी चालू झाली यांची डान्स करायची. आमच्याकडे डान्स प्रॅक्टिस चालू आहे आणि इथे लेटरिंग चालू आहे. बाय.
बाय नाही, मी परत येणार आहे.
ओके, ये ये तू. बाय काकू, बाय. हा बाय. <laughs>
खाऊ पाहिजे तुला खाऊ?
हो.
तर आम्हाला रूढी परंपरा आणि ट्रेडिशनल अशी थीम ठेवायची होती, त्यामुळे मग देवाजवळ पत्रिका ठेवली त्याचा बॅनर, त्यानंतर वरण घातलं त्याचा बॅनर, मग पापड लाटले ते, असे सगळे ट्रेडिशनल गोष्टींचे आम्ही बॅनर बनवलेले. आणि सोबतच हे असे सुविचार पण आम्ही मंडपात सगळीकडे लावणार होतो, त्याची सगळी तयारी चालू होती.
बेबा
हाय.
लाईट.
अरे हाय, माऊ कुठे आहे? तिकडे काय आहे? तिथे फ्लावर आहे. ती माऊला आहे. ए माऊच्या लग्नात डान्स कसं करणार आहे बेबा? आणि तुझी मेहंदी दाखव, मेहंदी दाखव.
अरे अरे बापरे, दोन्ही दोन्ही हातावरची.
इकडून बेबा. हा अजून हा पण हात दाखव. हा बघ, हा अरे वा. आणि नेलपेंट कुठे काढले? हा बघ, माऊच्या बेबा अं, बेबाच्या माऊचं लग्न आहे.
अरे बापरे.
हम्म आणि बेबा डान्स कशी करणार आहे?
नाही नाही.
आणि
मध्ये माझी वाट लावायचा.
<laughs> गाईज, मी केलेलं अर्ध काम आहे आणि फक्त थोडंसं दोन तीन कापून आणि आकाश मामा क्रेडिट घेतोय.
बिंदास.
ही हा.
काय करते तू? ओ समजी. त्यांचं मंडपाचं अर्ध काम मी करते. तुला पण पैसे पाहिजे? हो, आमचा जयदादा बघ किती काम करतो.
अरे त्याचं थोडं अगं ते कुठे
अरे बापरे, थोडी पण धूळ नकोय त्याच्यावर.
पण मी काय म्हणतो, तुम्ही याच्या प्रिंटची वाट लावून टाकली.
गेलं?
आ, आम्ही नाही, ती ऑलरेडी तशीच आहे.
मोनानेच वाट लावलं इथे पूर्ण.
ते शंभर टक्के तूच लावले.
अरे किती
हा हे बघ हे
पूर्वा, जरा ते यशचं नाव बघ जरा, व्यवस्थित आहे का?
बिचारे मावश्यांची.
थोडं खाली पाहिजे होतं ना.
तो श बघ, श बरोबर आहे का?
तो यच वाकडा झालाय, श काय नीट राहणार.
यश जरा.
ते थंडी लागते. नाही ते शला कशी काय थंडी लागते?
बघत होता त्याला बोलले शला थंडी कशी केला.
शी.
हा, वेडावून दाखवते काय कोणाला?
ओ
ह्यांना बाय कर, बाय बाय बाय.
इला ए मित मामाकडे सगळी मुलं का जातात रे?
कसं बाय. तिची मेहंदी दाखव, तिची मेहंदी दाखवायला सांग, तिची तिची दाखव, सांग तिला मेहंदी दाखव. शी सांग शी.
ओ ओ
ए.
हाय
लेट आल्याबद्दल धन्यवाद. हाय.
हाय.
तुला कानातले आणलेत मी.
हो माहितीये मला.
अशी हा ना, मग तिथे धागा बांध ना इथे. हा इथे बांध धागा.
असं ना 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 टाणा ना. मम्मी ही जर तिने रॉ टाकली ना मग राहत तशीच. कसा?
चहा बनवणार चहा बनवणार नाही.
ए, टे डे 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 डे.
So that's it for today. Video आवडला असेल तर Like करा, कमेंट करून नक्की सांगा कसा वाटला ते, आणि सबस्क्राईब नसेल केला तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन कंटेंटसोबत. तोपर्यंत बाय. नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसे वाटतात ते मला नक्की सांगा.